उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सांगलीच्या विमानतळाची जागा तत्कालीन उद्योगमंत्र्यांनी विकली, उद्योगमंत्री उदय सामंतांचा गौप्यस्फोट. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तत्कालीन उद्योगमंत्र्यांनी सांगलीतील विमानतळाची जागा गुजरातच्या व्यापाऱ्याला विकल्याचा गौप्यस्फोट उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला आहे. सांगलीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. नुकत्याच शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीत येऊन विमानतळ का होऊ शकले नाही याचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरून उद्योगमंत्री उदय सामंतांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधताना 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंना विमानतळ का करता आले नाही असा प्रश्न उपस्थित करत तत्कालीन उद्योगमंत्र्यांकडून 66 एकर विमानतळाची सांगलीची जागा गुजरातच्या एका व्यापाऱ्याला विकण्यात आली, पण आपण उद्योगमंत्री झाल्यानंतर तो व्यवहार रद्द केल्याचा गौप्यस्फोट मंत्री सामंत यांनी केला. तसेच सांगलीत आलेल्या उद्धव ठाकरे यांनी वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला जाणं पसंत केलं, मात्र सांगलीतल्या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाला भेट देऊ शकले नाही, त्यामुळे ते किती काँग्रेसमय झालेले आहेत हे यावरून स्पष्ट होतं, अशी टीका देखील सामंत यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे.
काल काहीतरी उबाठाचे पक्षप्रमुख इथं येऊन विमानतळावर बोलून गेले. सांगलीमध्ये विमानतळ का होत नाही, सांगलीमध्ये हे का होत नाही, सांगलीमध्ये ते का होत नाही. मला एक आश्चर्य वाटतं, स्वतः ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, पण स्वतः मुख्यमंत्री असताना विमानतळ का झालं नाही, लॉजिस्टिक पार्क का झालं नाही? मला शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला एक हात जोडून विनंती करायची. मला अशी अपेक्षा होती की ज्यावेळी विमानतळावर चर्चा झाली त्यावेळी कोणीतरी मला फोन करेल आणि मला फोन करून विचारेल की नक्की विमानतळाची परिस्थिती काय आहे, जी उबाठाच्या पक्षप्रमुखांनी टीका केली ती खरी आहे की खोटी आहे, हे पदाधिकाऱ्यांनी खात्री करण्याची गरज होती. आणि आज सकाळी पदाधिकाऱ्यांनी ठणकावून सांगायला पाहिजे होतं की तुमच्या वेळी विमानतळ झालं नाही, तुम्ही लोकांना फसवलं, तुमच्या उद्योग मंत्र्यानं आमच्या सांगलीची जमीन गुजरातला विकली, हे तुम्ही सांगितलं पाहिजे होतं. पण दुर्दैवानं कदाचित योगायोग असेल, मी येणार होतो, पण आज वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, जी काही 66 एकरची जमीन आहे सुहासजी, तो विकण्याचा घाट हा मागच्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मागच्या उद्योग मंत्र्यांनी केला. एका कंपनीला प्लॉटिंग करण्यासाठी ती जमीन देऊन टाकली, त्याला विमानतळाची आवश्यकता नाही, त्याला तुमचा इथला शेतीचा माल एक्सपोर्ट करण्याची आवश्यकता नाही, परंतु गुजरातच्या एका बिल्डरला, गुजरातच्या एका उद्योजकाला तुमच्या उरावर आणून बसवण्यासाठी ती जागा त्यांनी विकली. हा पुरावा देखील आज घेऊन मी सांगलीमध्ये आलेलो आहे आणि तो देखील मी पत्रकारांना दाखवणार आहे. पण त्याच्यानंतर काय झालं, आपलं सरकार आलं, eknathshinde साहेबांकडे माननीय अनिल भाऊ बाबरनी मागणी केली मुख्यमंत्री महोदयांनी मला निर्देश दिले आणि त्याच्यानंतर 23 सप्टेंबरला अनिल भाऊ बाबरांच्या उपस्थितीमध्ये, अनिल भाऊंच्या उपस्थितीमध्ये मुंबईला माझ्या कार्यालयामध्ये बैठक झाली. आम्ही त्याच्यामध्ये काय निर्णय घेतला तो महत्वाचा आहे. गुजरातला हे गेलं, गुजरातला ते गेले म्हणून बोंबाबोंब जे करतात त्यांना आम्ही दाखवून दिलं की SANGLIची जमीन ही सांगलीकरांकडेच राहिली पाहिजे, गुजरातच्या माणसाकडे राहिली जाऊ दिली नाही. आम्ही त्या जागेचा जो काय व्यवहार होता, मी जबाबदारीने सांगतो, MIDCचा जरी मंत्री असलो, सुवासिनीच्यामध्ये व्यवहार झालेला होता. तो व्यवहार कोणापर्यंत पोहोचला होता मला माहित नाही, त्याच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही, पण जो व्यवहार झालेला होता उद्योगमंत्री म्हणून मी रद्द केला आणि या SANGLIमध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये विमानतळ झालं पाहिजे ही अनिल भाऊंची जी मागणी होती त्या कामाला आम्ही लागलो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.